वचन स्वयंपुसे सर्वज्ञ, शिष्टाई पाठवावा कोण, तो निवडोनी मज सांगा.
प्रभू
रामचंद्र भगवान की जय.
असो, ग्रंथकर्ते एकनाथ महाराज प्रभू रामचंद्राची कथा सांगत असताना सांगू लागले. आता आपण सर्वांना ऐकलं की प्रभू रामचंद्रांनी सर्वांना राजनीती सांगितली आणि राजनीती सांगितल्यावर सर्व वानर मंडळींनाही प्रभू रामचंद्राचं राजनीती मान्य झाली आणि पुन्हा प्रभू रामचंद्र सर्व वानर वीरांना विचारू लागले, हे वीरांनो, आता जो कुणी शिष्टाईसाठी किंवा आपलं म्हणणं राजा रावणाला सांगण्यासाठी असा बुद्धिवान कुणीतरी चतुर एखादा वीर कोण पाठवावा आणि त्या राजा रावणाच्या सभेमध्ये जाऊन बोलणारा असा एक वाचस्पती सारखा बोलणारा वीर तुम्ही मला कुणीतरी सांगा, असं वानर वीरांना प्रभू रामचंद्र विचारू लागलेले.
शिष्ट नसावा भ्या महाभ्याडा, शिष्ट न धरावी भीड, शिष्ट बोलका सुघड, निधडा प्रौढ निजबळे.
प्रभू रामचंद्र सांगू लागले की असा आपल्याला एखादा जो कुणी भेट करण्यासाठी शिष्ट पाठवायचा आहे, तो कसा पाहिजे? भेकड नसला पाहिजे. एखाद्या वेळेस भेकड नसला पाहिजे, बोलण्यामध्ये चतुर पाहिजे, सर्व गुणसंपन्न असा समयोचित सावध असलेला शिष्ट, आणि तो तुम्ही मला आपल्या वीरामधून कोण पाठवावा, त्याचं मला सविस्तर वर्णन सांगा, असं प्रभू रामचंद्र वानर वीरांना विचारू लागले.
शिष्ट नसावा कानडू कानडुवा, शिष्ट नसावा प्रेमळ गाढा, शिष्ट नसावा ज्ञान प्रौढा, पाहिजे निधडा अतियोग्य.
मग जो शिष्ट पाठवायचा तो कसा पाहिजे? कानबुडा नसावा. समोरच्यांना काहीतरी बोलावं ह्यानं आणि काय म्हणला तर असं डबल म्हणू नाही, असा ऐकण्यामध्ये सुद्धा कानबुडा नसावा. बोलताना सुंदर प्रकारचा बोलणारा असावा. अशा प्रकारचा निधडा समयोचित बोलणारा, समयोचित ऐकणारा आणि आपलं कार्य पटवून सांगणारा असा शिष्ट कोण आहे तो मला तुम्ही सांगा.
शिष्ट पाहिजे अति चतुर, उत्तरी.
देणे प्रतिउत्तर, राहोनिया धुरे समोर, अति प्रखर बोलका.
अहो, शिष्ट ही असा पाहिजे, जर का एखाद्या राजसभेमध्ये राजासमोर गेला आणि राजाला जर का प्रश्न विचारला तर निर्भयपणानं आपलं वैयक्तिक व्यक्तिमत्व किंवा आपल्या राजाचं म्हणणं सांगणारा निर्भीडपणाचा चतुर बोलका असा असणारा शिष्ट असावा, असं प्रभू रामचंद्र आपल्या वानर वीरांना विचार सांगू लागले.
धुरे सन्मुख बोलता, सभा शोभन उपजे चित्ता, आपुलिया दावून या पुरुषार्था, साम्यक कार्यात साधक.
अहो, असा शिष्ट पाहिजे की जर राजाच्या समोर गेला आणि राजानं का जर उलटा सुलटा प्रश्न विचारला किंवा राजाचं वैभव बघून त्याच्या मनामध्ये भीती उत्पन्न नाही झाली पाहिजे, बेकार नसला पाहिजे. क्रोडीचा आपलं जे काही आपल्या राजाचं जे काही मत आहे किंवा राजाची जी बाजू आहे ती त्या समोरच्या जवळ प्रेशर पडावा किंवा समोरच्यावर त्याचा प्रभाव पडावा असं प्रकार बोलणारा असा चतुर शिष्ट तो कोण आहे आपल्या सैन्यामध्ये, तो तुम्ही सर्वजण मिळून मला सांगा, असा प्रश्न प्रभू रामचंद्र वानर सेनेला विचारू लागले.
दूत पाहिजे अत्यंत नटा, शोभनिया गांजी दशकंठा, रावण सभेचा उन्माद दाटा, जो वाटिवा पातारण मर्दे.
अहो, असा शिष्ट पाहिजे, जर का तो शिष्ट पाठविला आणि राजसभेमध्ये गेला तर राजसभेमध्ये गेल्याच्या नंतर आपल्या स्वतःच्या वैयक्तिक प्रभावानं त्या समोरच्यावर इम्प्रेशन पाडून आपलं कार्य साधणारा असा असणारा सुंदर बोलका शिष्ट कोण आहे तो तुम्ही मला सांगा, असं प्रभू रामचंद्र वानर वीरांना प्रश्न विचारू लागलेले.
श्रीरामी सर्वज्ञत्व चोकडे, आम्ही तव वानर माकडे, काय बोलावे तुझ पुढे, जे विसूया पुढे खद्योत.
असा ज्यावेळेस सर्व प्रभू रामचंद्रांनी वानर वीरांना प्रश्न विचारला त्यावेळेस
आपले परशुराम मायकर,
वानरवीर प्रभू रामचंद्राला सांगू लागले की हे प्रभू, अहो तुमच्या पुढं आम्ही हे पाले खाईल वानर आणि तुमच्या पुढं आम्ही काय विचार मांडावा.
सूचक शिवाजी महाराज मुंडे,
जसं सूर्यापुढं रात्री कितीही उजाड पडणारे किड्याचा उजाड पडत असला पण सूर्यापुढं त्यांचं काही चालत नाही.
हरिभाऊ महाराज
त्या पद्धतीनं प्रभू, तुमच्या पुढे आम्ही काय विचार मांडावा, अशी विनंती पुन्हा प्रभू रामचंद्राला वानरवीर करू लागलेले. प्रभू रामचंद्र भगवान.